समजा एखादी तुम्हाला वाटतं महिला आमदार झाली, काय
हा महिला आमदार होतच नाही आता.
होतच नाही?
नाही.
का, काय कारण?
आणि झाली तरी तिला टिकून देते नाही.
कसं काय
नाही टिकून देते आता?
कसं कसं
टिकणारच नाही, मी सांगतो ना तुला. कारण एक महिला असती, दहा गडी माणसं असते, बरोबर नाही?
हा हा
तिच्यावर दबाव टाकला जातो.
हा
काय ते दबाव टाकल्यामुळे ती ना काहीच हालचाल करू शकत नाही आता.
हा
ते कोणाची असो, काँग्रेसची असो किंवा भाजपची असो किंवा कोणत्या पक्षाची असो.
हा.
अनेक आले, अनेक येतील आपल्या मतदारसंघात निवडणूक लढायला, पण फक्त खरा भूमिपुत्र साथ देईल जनसामान्यांच्या हाकेला.
नमस्कार, मी Shubham Solaskar. आपण सध्या Sangamner या ठिकाणी आहोत. इथे येण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातील सत्त्याण्णव विधानसभा मतदारसंघ असे आहेत जिथं एकही महिला उमेदवार निवडणूक लढवत नाहीये. त्यापैकीच Sangamner हा एक मतदारसंघ आहे. तर इथं महिला नेतृत्व कुठं कमी पडत आहे, इतर आणखी प्रश्न आहेत ज्यामुळं महिलांच्या निवडणुकीत सहभाग नाही आहे, तर ते प्रश्न काय आहेत याबाबतची माहिती आपण लोकांकडून जाणून घेणार आहोत. तर चला पाहूयात. चला आजी नमस्कार. तुम्हाला असं वाटतं का की एखादी तुमच्यासारखीच महिला आमदार व्हावी?
महिला आमदार असावी, पण तिच्या कारभारात पुरुषांचा हस्तक्षेप नाही पाहिजे.
महिला व्हायला पाहिजे ना, मग हा मग त्यांना काहीतरी हे पाहिजे ना अधिकार.
नाही, महिला आल्याच पाहिजे, महिला पुढे गेल्याच पाहिजे. महिला जर पुढे गेल्या तर ते चांगले घर जसं सांभाळतात तसे तालुका, राज्य, देश सांभाळू शकतात.
हो, निश्चित असं वाटतं.
काय कारण काय?
कारण की देशातली स्त्रिया सध्या सुरक्षित नाहीये.
हो वाटतं, कारण महिलांना पण तेवढाच अधिकार आहे जेवढा पुरुषांना आहे.
जे पण महिला निवडणुकीला उभ्या तर राहायला पाहिजे ना, तर त्या निवडून येतील ना.
सत्त्याण्णव मतदारसंघापैकी एक तुमचा मतदारसंघ आहे जिथं महिला उमेदवारच नाही, अपक्ष पण नाही, महिला आमदार होणार कसं?
भाजपावाल्यांनी ठरवलं असतं तर त्यांनी एखाद्या महिलेला संधी दिली असती तरी आम्हाला त्याचं काही दुःख नसतं, उलट आम्ही स्वागतच केलं असतं.
महाविकास आघाडीनं का नाही दिली संधी महिलेला एखाद्या?
आता तो पक्षाच्या वरिष्ठांचा निर्णय आहे.
दरवेळेस असते महिला उभी, यावेळेस नाही का?
यावेळेस नाही.
अरे देवा, म्हणजे आपलं काही काम बी करू शकते, आपण जाऊन सांगतो ताई आमचं काम करा, नाही का? मग
मग महिला आमदार कशी होणार जर उमेदवारच नसला तर?
शिकेल राहिली तर होईन ती.
आता ते निवडून येण्यासाठी लोकांनी महिलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे.
महिलांना पण चान्स दिला पाहिजे एक.
जिथं महिला उमेदवारच नाही आणि त्यात तुमचं अकोले पण आहे,
ज्याची आधीची पिढी राजकारणात आहे त्याची पुढची पिढी सुद्धा राजकारणात येते.
नाही, महिला उमेदवारच दिलेले नाहीत.
हा, घेतच नाही उमेदवारी महिला. सॉफ्ट कॉर्नरच नाहीये महिलांच्या बाजूनी समाजाचा.
आता Sangamner चं उदाहरण देतो तुम्हाला मी. अगोदर थोरात साहेबांच्या मुलाचंही सगळं प्रमोशन सुरू होतं, त्याला पर्याय म्हणून तो येत नाही म्हणून जयाताईंना आणून, बिचारी चांगली डॉक्टर होती, वैद्यकीय क्षेत्रात चांगलं काम होतं, एक चांगली डॉक्टर गमावली आपल्या समाजानं आणि म्हणून तिला आणून उभं केलंय. तुम्ही बघितलं तर तिची आता राजकीय समज वाढते, पण ती स्वतःच सांगते की मी आता नवीनच आहे, मी अजून बघते. मुळात जर पॅट्रियार्कल सिस्टमचा इम्पॅक्ट नसता इथेही तर ती लहानपणापासूनच तसं घडवलं गेलं असतं ना, तर महिलांना तसं घडवलंच जात नाही.
काय तुम्हाला काय वाटतं?
आता आम्ही अकोल्याचे नाही, आम्ही Sangamner चे. तुम्ही आम्हाला संग
Sangamner पण असा मतदारसंघ आहे जिथे एकही महिला उमेदवार नाही.
इथं महिला उमेदवार नाही, पण आता इथं येऊनच देत नाही महिलांना. मेन गोष्ट म्हणजे इथं दबावाखाली राजकारण करण्यात येते.
की हे जे नेते आहेत किंवा त्यांचे पोरं जे राजकारणात येत आहेत, हे तोंडात सोन्याचा चमचाच घेऊन जन्माला आले, यांना हे माहीतच नाही का डोक्यातून डोक्यावर दुधाची किटली घेऊन दोन्ही उसांच्या मधनं पहाटेच्या अंधारात बिबट्याची भीती असताना दूध घालायला जावं लागतं. हे जर त्यांच्या आयुष्यात त्यांनी कधी केलंच नाही, त्यांना कधी कळणार हे प्रश्न आणि त्यांची जाणीव. त्यामुळे मला वाटतं की हे सगळं करण्यासाठी ज्यांना या प्रश्नांची जाणीव आहे त्या लोकांनी राजकारणात आलं पाहिजे, म्हणून मी माझी उमेदवारी आहे.
महिला उभी करणं भागच आहे ना सगळ्यांना.
हा, पण ते एकही केली नाही आता ह्या मतदारसंघात.
मग गडी माणूस जरी असला तरी मग त्यांनी बी समजून घ्यावा महिलांचे प्रश्न.
महिलांना चूल आणि मूल याच्या पलीकडं लोक जाऊ देत नाही, पण महिला खूप काही करू शकतात जर त्यांना एक संधी दिली तर. प्रत्येकाची आता मानसिक स्थिती आपण बदलू शकत नाही, बरोबर आहे का नाही? म्हणजे आता प्रत्येकाच्या घरात महिला तर आहेच आहे, प्रत्येकाने स्वतःपासूनच सुरुवात केली पाहिजे का माझ्या घरातली महिला आहे, हिला अशी अशी संधी मी देऊ शकतो नाही का?
आता आपलं शिक्षणाचं अज्ञान म्हणायचं किंवा काय, पण एखाद्या महिलेने अर्ज भरायला पाहिजे होता. मी जर माझी बायको असती तर मी निश्चितच तिचा अर्ज भरणार होतो, पण माझ्या बायकोचं एक दोन वर्षापूर्वी गंभीर आजाराने निधन झालेलं आहे. माझ्या बायकोला मी संधी दिली होती, मुंबईत राहून ती माझ्या गावची सरपंच झाली.
की असे काही काही क्षेत्र आहे की ज्यामध्ये पुरुषांची मोनोपॉली.
महिला नेतृत्वावर जे टिप्पणी होत आहेत घाणेरड्या भाषेत, त्याविषयी काय मत आहे?
ती महिला कोणत्याही पक्षाची असो, फक्त काँग्रेसची किंवा भाजपाची नाही म्हणत, आणि जर कुठल्याही प्रकारच्या महिलेवरती तशी टीका होत असेल तर ते चुकीचंच आहे. मी तरी त्याचं समर्थन कुठल्याही स्थितीत करणार नाही.
हे बा राजकारण आहे, राजकारणावर टीका टुका होतच असतं. काय ह्यो त्याला नावं ठेवणार, तो याला नावं ठेवणार आहे, हे प्रत्येक याच्यामध्ये. पण हे टीका करणं म्हणजे सोडून द्यायचं काम राहते, हे जनतेला कळायला पाहिजे, जनता बावळटी.
प्रत्येकाच्या घरात लेकीवाळी आहे, हे झालेलं आहे, हे एकदम चुकीचं झालेलं आहे. लेडीजवरती टीका टिप्पणी व्हायलाच नाही पाहिजे.
चांगलं बोलायला पाहिजे, त्या पण आपल्याकडचं काम करते ना, मग जे म्हणलं ते करतं महिला सुद्धा, काय पुरुषच थोडी करतात.
नाही, हे महिलांना जे चुकीचं बोलतात त्यांना काय केलं पाहिजे?
नाही, त्यांना जोडून काढायचं, अहो बरोबर आहे ना, मग महिलाला काय बी बोलायला लागलं कसं काय करायचं, बरोबर आहे का नाही? मग.
मी दोन हजार नऊला रिपब्लिकन डावी लोकशाही आघाडी, आम्ही त्या आघाडीमध्ये होतो आणि आम्ही ही जागा, Sangamner ची जागा मी निवडणूक ही लढवली. विचारी मतदारांनी मला मतदानही केलं. जे काही यश मिळायला हवं होतं ते त्या काळी मिळालं नाही. वर्तमानपत्रामध्ये आलं होतं की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त निवडणूक खर्च होणारे जे दोन मतदारसंघ आहेत ते नगर आणि Sangamner आहेत. अशा परिस्थितीमध्ये महिला राजकारणामध्ये इतका मोठा पैसा खर्च करून त्या राजकारणामध्ये येतील अशी काही परिस्थिती नाही आहे. की ज्या महिला उमेदवार उभ्या आहेत त्याच्यामध्ये ज्या प्रमुख त्यांची नावं घेतली जातात ती सगळ्या सगळ्या सगळ्याच्या सगळ्या स्त्री उमेदवार, त्यांचे वडील, त्यांचा नवरा, त्यांचा भाऊ हे राजकारणात आहेत. अशा घराणेशाहीमधल्या राजकारणातनं आलेल्या आहेत आणि महिलांच्या राजकीय सहभागाला हे घराणेशाहीचं मोठं ग्रहण आपल्याकडे लागलेलं आहे. प्रश्न केवळ राखीव जागेने संपणार नाही, ते महिलांकडे फक्त लाभार्थी मतदार म्हणून बघतायत. कोण पंधराशे देणार, कोण तीन हजार देणार, कोण महालक्ष्मी, गृह गृहलक्ष्मी. एका बाजूनी मतदानासाठी पैसे वाटले जात होते आतापर्यंत. आता या फुकटेगिरीला आपला पैसा, जनतेचा पैसा, जनतेच्या टॅक्समधून आलेला पैसा सत्तेमध्ये असलेले किंवा सत्तेत येऊ इच्छिणारे वाटू इच्छितात. Sangamner तालुक्यात एक घटना घडली की ज्या पद्धतीने भाष्य केलं ते त्या स्त्रीचा अपमान करणारच आहे. चर्चा खरं तिच्या राजकीय सहभागामुळे तुम्हाला काय अडचण होणार आहे राजकारणामध्ये, त्याच्या संदर्भात तुम्ही बोलायला हवं होतं की इतकी लेक लाडकी लेक बहीणची काय बहिणीची चर्चा सुरू आहे, महाराष्ट्रात महिला सुरक्षित आहेत का, याचं उत्तर नकारार्थी द्यावं लागेल. हे संपवायचं असेल तर भारतीय माणसाला लाभार्थ्याच्या भूमिकेमधनं नैतिक मतदाराच्या भूमिकेमध्ये जावं लागेल.